नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या सिरियलमधून रजनी सरपोतदार हे पात्र साकारून आपल्या भेटीस आलेली अभिनेत्री म्हणजेच गार्गी फुले. गार्गीने चाहत्यांचे मन जिंकले आहे. गार्गी एक भारतीय अभिनेत्री आहे. यांचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तर रोजी पुणे येथे झाला. गार्गी यांना अभिनयाची परवानगी त्यांच्या घरातूनच मिळाली होती. तेव्हा त्यांनी नाटकापासून अभिनयाला सुरुवात केली होती. त्यानंतर टी व्ही सिरियल कट्टी बट्टी, तुला पाहते रे, राजा राणीची ग जोडी, इंद्रायणी, सुंदरा मनामध्ये भरली या सिरियलमधून उत्तम व दर्जेदार भूमिका साकारल्या. तसेच त्यांनी चित्रपटामध्ये सुद्धा काम केले आहे. चला पाहू कोणते चित्रपट. मसाला, हवा हवाई, नवरदेव या चित्रपटामध्ये उत्तम व दर्जेदार अभिनय केला. गार्गीताईंना कलर्स मराठी अवॉर्ड प्राप्त आहे. अशा ग्लॅमर आणि ब्युटिफुल अभिनेत्रीचे वडील कोण आहेत, काय करतात ते पाहू. गार्गी यांच्या वडिलांचे नाव Neelkanth Phule आहे. Neelkanth Phule म्हणजेच निळू फुले. निळू फुले हे प्रसिद्ध दिवंगत अभिनेते आहेत. तर मित्रांनो, या बापलेकीची जोडी तुम्हाला आवडते का आणि यांचे कोणते अभिनय तुम्हाला आवडतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.